जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा अक्षरशः आता धुरळा उडालेला आहे आणि प्रत्येकच मतदारसंघामध्ये अनेक लढती या लक्षवेधी ठरणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती दत्तवाड या ठिकाणाहून Congres पक्षाकडून जे उमेदवार आहेत त्या दीपाली उदय पाटील या आपल्यासोबत आहेत आणि त्याच पद्धतीनं उदय पाटील सामाजिक कार्यकर्ते ते देखील आपल्यासोबत आहेत. नेमकं या निवडणुकीला सामोरे जात असताना काय भूमिका घेऊन, काय मुद्दे घेऊन ते मतदारांच्यापर्यंत पोहोचणार आहेत, जाणून घेऊया. कशा पद्धतीनं तुम्ही तयारी केलेली आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही Congres पक्षाकडून आपले मुद्दे लोकांच्यापर्यंत घेऊन जात आहात?
नमस्कार, मी उदय पाटील. गेले 3 ते 4 महिने झाले स्वर्गीय बंडातात्या हे ह्याच्या आधी दत्तवाड जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य होते मतदारसंघाचे. त्यांचा विचार ह्यो गेले 8 ते 9 वर्षे किंवा त्याच्या आधीपासून सगळ्या मतदारसंघाला माहीत आहे आणि तोच विचारांचा वारसा आम्ही पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे. 3 महिने झाला आमचा प्रचार चालूच आहे आणि महाविकास आघाडीकडून आमची उमेदवारी जाहीर झालेली आहे काँग्रेसमधून.
सर्वसाधारण इकडचं जर एक नाही निवडणुकीचं चित्र बघितलं तर एका बाजूला MahavikasAghadi दिसते, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष दिसतोय, तिसरी आघाडी या सगळ्या चित्रामध्ये दिसून येते आणि कदाचित शक्य झालं तर चौरंगी लढत होईल. या सगळ्या चौरंगी लढतीमध्ये कुणाच्या बाजूला काय पारडं राहील असं तुम्हाला एकंदरीत वाटतं?
100% Congres आणि महाविकास आघाडीचा विजय नक्कीच होईल.
अच्छा, ताई, तुम्हाला एक प्रश्न आहे आणि ते म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरलेल्या आहेत. यावेळेस दत्तवाडमध्ये एक लाडकी बहीण उभारते, यावेळेस बहिणी कोणाच्या बाजूला राहतील असं वाटतं?
Congres पक्षातर्फे माझ्यातर्फेच राहणार 100%.
काय कारण आहे म्हणजे लाडक्या बहिणींसाठी किंवा एकंदरीतच तुमच्या प्रभागासाठी एक विकासाचं एक विजन घेऊन आपल्याला समोर जावं लागतं, विकास घेऊन मुद्दे घेऊन जावं लागतं, काय मुद्दे घेऊन तुम्ही निघालेले आहात?
सर्वच महिला तळागाळातून वर यावे आणि म्हणजे बचत गट ह्या सगळ्यातूनच महिलांना सक्षम होण्यासाठी मी प्रयत्न नेहमी करत राहीन.
उदयजी, ही निवडणुकीचे एक टप्पे असतात, त्यातला एक म्हणजे उमेदवारी अर्ज भरणं, अर्ज छाननी आणि त्याच्यानंतर मग विकासाच्या मुद्द्यावरती किंवा एक मुद्दा असा असतो की त्याच्याभोवती ही निवडणूक फिरत राहते. तुम्हाला काय वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये कोणता मुद्दा हा निवडणुकीच्या अवतीभोवती फिरत राहील?
विषय असा आहे की दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण 9 गाव आहेत. 9 गावामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत आणि सगळ्याच प्रश्नांचा तोडगा आम्ही नक्कीच काढणार आहे. जर थोडक्यात बघितलं तर दत्तवाड गावामध्ये मोठं ग्रामीण रुग्णालय आहे. ते ग्रामीण रुग्णालयामध्ये आता सध्याची परिस्थिती जर बघितलं तर त्या ठिकाणी MRI असेल, सोनोग्राफी असेल, CT scan असेल, ही व्यवस्था नाही आहे. सर्वात प्रथम ते त्याचं बंटीसाहेबांच्या माध्यमातून पाठपुरावा करून त्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. राजू शेट्टी साहेबांच्या पाण्याचा प्रश्न आहे, ते नव्हे ते आपल्या इकडं अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांचं काही प्रश्न आहे, ते सुद्धा आम्ही नक्कीच या सगळ्यातनं त्यांचं हे करण्याचा प्रयत्न करू. महिला सक्षमीकरणासाठी बचत गटाचे जिल्हा परिषदेतून जे योजना आहेत ती योजना ह्यांच्यापर्यंत पोचवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. टाकळीवाडीचा गायरांचा विषय आहे, तो देखील आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करणार की त्या ठिकाणी जे गायरांमध्ये जी लोकं आहेत त्यांना तो सातबारा व्हावा किंवा सिटी सर्वे हे व्हावं म्हणून त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. खिद्रापूर ठिकाणी जुगुळ आणि खिद्रापूरचा जो ब्रिजचा विषय आहे अपूर्ण आहे तो देखील आहे. चंदूर टाकळी तो देखील बऱ्यापैकी संपायला आला आहे, पण तरीसुद्धा काय असेल तर ते लवकरात लवकर व्हावं यासाठी प्रयत्न करणार.
आणि तरुण आणि खेळाडूंसाठी काय असेल?
ग्राउंड करण्याची व्यवस्था आम्ही करणार आहे.
तर एकंदरीतच विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. महाविकास आघाडीकडून Congres पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक मी लढवतोय. विकासाचा मुद्दा या प्रचारामध्ये केंद्रस्थानी राहील. तर ज्या उमेदवार आहेत त्या म्हणतात की यावेळेस लाडक्या बहिणी या निश्चितच हाताच्या बाजूने राहतील. परंतु या सगळ्या प्रश्नांचं उत्तर येत्या 7 फेब्रुवारीला मिळणार आहे. तोपर्यंत या निवडणुकीचे रंग कशा पद्धतीनं बदलणार, कशा पद्धतीनं निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराचं वारं तापत राहणार याकडे लाईव्ह मराठी लक्ष ठेवून असणार आहे. पण तुर्तास शिरोळहून लाईव्ह मराठीसाठी कुलदीप कुंभार सर.